नांदेड महानगरपालिका प्रशासनाचा भोंगळ कारभार परत एकदा जनतेसमोर. मागील 15 दिवसापासून उदय झेरॉक्स समोरील ड्रेनेज फुटल्यामुळे ड्रेनेजचं घाण पाणी उदय झेरॉक्स वजिराबाद चौरस्ता सिग्नलपर्यंत वाहत होते. तक्रार दिली असून देखील सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. तेव्हा शिवसेनेचे सोशल मीडिया जिल्हाप्रमुख शिवकुमार काळे यांनी मनपा आयुक्त तसेच सिटी इंजिनियर सुमंत पाटील यांना याविषयी माहिती दिली. तसेच लवकरात लवकर हे काम करण्यात देखील सांगितले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी थोडेफार पाणी त्या ठिकाणी साफ करण्यात आले, परंतु दुपारी महानगरपालिकेची गाडी घेऊन जाणाऱ्या कर्मचाऱ्यास वजिराबाद चौकामध्ये रस्त्यावरील लिकेज होत आहे असे सांगून निदर्शनास आणून सुद्धा दुर्लक्ष करून कर्मचारी निघून गेले. आणि काही वेळातच संध्याकाळच्या वेळी वजिराबाद चौरस्ता सिग्नल जवळील मुख्य रस्त्यावरील ड्रेनेज लाईन फुटल्यामुळे वजिराबाद चौरस्तापासून ते तिरंगा चौकपर्यंत आणि इकडे वजिराबादच्या मेन रस्त्यावर पूर्ण गटरचे घाण पाणी वाहू लागले. ये जा करणाऱ्या नागरिकांना तथा वाहनधारकांना देखील त्या घाण पाण्यातून प्रवास करावा लागला. लहान मुलं, महिला, वयोवृद्ध सर्वांनाच नाहक त्रास सहन करावा लागला व त्यामुळे सर्वसामान्याच्या आरोग्याशी खेळण्याचे काम महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने होत आहे.